नमस्कार मित्रांनो, MH नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी नोकरीसंबंधी अपडेट मिळवण्यासाठी MH नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आजची सरकारी नोकर भरती यासंबंधी जी जाहिरात आहे ते आता आपण पाहणार आहोत. बघा, ही जाहिरात आहे महानिर्मिती महाराष्ट्र राज्य विद्युत निर्मिती कंपनी मर्यादित. बघा, जाहिरात क्रमांक 2025ची ही तिसरी क्रमांकाची जाहिरात आहे. या ठिकाणी महानिर्मिती कंपनी महाराष्ट्र शासनाचा उपक्रम असून ऊर्जा निर्मिती क्षेत्रात देशाच्या दुसऱ्या क्रमांकाची कंपनी आहे. 13,220 मेगावॅट स्थापित क्षमता, औष्णिक, जल, वायू आणि सौर आणि 11,000पेक्षा जास्त मनुष्यबळ असलेल्या कंपनीकडून खालील पदासाठी उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी पदाचा कोड दिलेला आहे HR 1, HR 2, HR 3, HR 4. पदाचे नाव आहे HR 1 वरिष्ठ व्यवस्थापक सुरक्षा. पदसंख्या आहे या ठिकाणी 1, अनुसूचित जातीसाठी ओपनसाठी 1, एकूण 2. दुसरं पद आहे HR 2 उप वरिष्ठ व्यवस्थापक सुरक्षा. पदसंख्या आहे SCसाठी 1, विजयसाठी 1, इतर मागासवर्गीयासाठी अर्थात OBCसाठी 1 आणि EWSसाठी 1, अशा एकूण 5 जागा आहेत. खुल्यासाठी 1, अशा 5 जागा. तिसरं आहे HR 3 उपव्यवस्थापक सुरक्षा. या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी 1 जागा आहेत, एकूण 1 जागा. चौथं पद आहे HR 4 कनिष्ठ अधिकारी सुरक्षा, एकूण 6 पद आहेत. SCसाठी, STसाठी 2 जागा आहेत, विजयसाठी 2, NTCसाठी 1, NTDसाठी 1, SBCसाठी 1, OBCसाठी 5 जागा आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यासाठी 1 जागा आहे. सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास 4 जागा आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठी 9, अशा एकूण 32 जागा आहेत. साधारणतः 40 जागेसाठी ही भरती महाराष्ट्र राज्य विद्युत निर्मिती कंपनी महानिर्मिती या विद्युत कंपनीमध्ये 40 जागेसाठी ही साधारणतः क्लास 2 क्लास 1 पदासाठी ही भरती निघालेली आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी संधी आहे. तेव्हा क्लास 1 क्लास 2 या पदासाठी भरती निघालेली आहे. वेतन देखील चांगले असणार आहे. बघा, या ठिकाणी महिला आरक्षण असणार आहे, माजी सैनिक आरक्षण असणार आहे. अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा 8 एप्रिल 2025 आहे. अधिक माहितीसाठी www.mahagenco.in या वेबसाईटला करिअर विभागांतर्गत भेट द्या आणि जाहिरातीच्या भरतीच्या अटी व शर्ती असतील त्या डिटेल या ठिकाणी वाचूनच, त्यांचा अभ्यास करूनच या भरतीसाठी तुम्ही अप्लाय करायचा आहे. बघा, ही 8 मार्च रोजी जाहिरात वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. अधिक माहितीसाठी आपण वेबसाईटला, महाजनको वेबसाईटला भेट देऊन या ठिकाणी सर्व अटी व शर्ती वाचूनच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच मित्रांना शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.